एकत्र कुटुंबातील मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर. एकत्र कुटुंबातील सर्व सदस्यांनी कसे राहावे आणि कसे वागावे याबाबत मी थोडक्यात बोलणार आहे. मित्रो, आजकाल आपल्या कुटुंबामध्ये एकत्र असताना विशेष म्हणजे 2 किंवा 3 मुलं असतात किंवा 2 मुलं असतात किंवा 3 मुलं असतात, त्यावेळेस दोघांचेही लग्न झाल्यानंतर त्या सुनावाला सासू सासऱ्यांनी कशी वागणूक द्यावी आणि सुनेने सासूसंग कसे वागावे हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तरी सासूने सुनेला चांगली वागणूक द्यावी, वेळोवेळी व्यवस्थित सांगावे. स्वयंपाक पाणी घरातले करत असताना घरातील रीतिरिवाज कशी आहे ती सांगावी आणि चालचलन आपल्या घरातली कशी आहे, म्हणजे आपल्या घरातली रीतिरिवाज कशी आहे तर सर्व सुनेला सांगावी. त्याचप्रमाणे मोठ्या सुनेने लहान सुनेने एकमेकीने दोघीचंही आपल्या घरात कशा पद्धतीची वागणूक चालते, कसं राहायला पाहिजे, त्या पद्धतीने सासू सासऱ्याला जे सांगतात ते ऐकलं पाहिजे. सुनेने उठल्यावर आपल्या जे रीतीप्रमाणे ठरल्याप्रमाणे जसं सासूनं काम सांगून दिलेली असते मोठ्या सुनेला, लहान सुनाला, दोन्ही सुनाला त्या त्याप्रमाणे करावे. भांड्याला भांड वाजतच असते घरामध्ये, परंतु त्यातून बी ॲडजस्ट करून चाललं पाहिजे. मेन म्हणजे आपल्या गुणातच चांगलं वागणूक असली पाहिजे. आपले जर वाईट सुनाच्या आचरणात जर वाईट असेल तर ती घर नक्की फोडणार. तिच्या मनात असतं आपलं आपण सेपरेट राहावं, टामटूम राहावं, चांगली चांगली भाजी करावी, आपल्या दोघापुरताच स्वयंपाक करावा, असं एखाद्या सुनाचं असतं. 2 सुनापैकी एखादी तरी बऱ्याचशा ठिकाणी माझा असा अनुभव आला आहे की 2 सुनापैकी एका तरी सुनाचे असे विचार असतात, आपलं आपण सेपरेट राहावं, नवऱ्याला घेऊन राहावं, वेगळं राहावं, सासू सासरे अशा बऱ्याच ठिकाणी. ही एक उदाहरण झालं एकत्र कुटुंबातील. बऱ्याचशा एंगेजमेंट व्हायच्या अगोदर बी विचार करतात की तिच्या घरात किती मुलं आहेत, एकटाच मुलगा आहे का? एकटा मुलगा असेल तर त्याला आई वडील आहेत का? बऱ्याच काही मुलीवाला देखील असं असतंय की लग्न व्हायच्या अगोदर आई सासू सासरे असले म्हणजे उरावर उरावर असल्यासारखं वाटते त्यांना, जड म्हणजे ते जात जुलूम असल्यासारखं वाटते. काय सासूनं सांगायला भागाय नाही, सासूनं सुनाला काही सांगायला नको, दडपण नको, म्हणजे नवऱ्यासोबत आपली मनमानी मनात येईल तसं वागता येते, अशा काही पद्धतीच्या मुलीच्या विचारसरणी असते. परंतु विचार बदलला पाहिजे. आपण जर आपल्या सासू सासऱ्याला वागणूक चांगली दिलो, सांभाळलो तर टीट फॉर टॅट म्हणल्यानंतर त्याचं प्रत्युत्तर पुढे भविष्यात येणारच आहे. आपणच सासू सासऱ्याला चांगली वागणूक नाही दिली तर आपल्या होणारे अपत्य याला दिसतंय की सासू आपल्या आजोबासंग, आईसंग, आजीसंग आपली आई कशी वागते. त्याचप्रमाणे त्याचं मोठा झाला म्हणजे त्याचं लग्न झालं, तो बी तसंच वागायला चालू करतो. नोकरी लागल्यावर म्हणतो, मग तू आमच्यासोबत राहू नको, तू पप्पा इथं राहा, पप्पाची व्यवस्था कर. म्हणून तुम्हाला बी सुनाला तशीच वागणूक देतात मुलं. म्हणून आपण आपल्या सासू सासऱ्याला वागणूक चांगली द्या. आपल्या घरची रीतिरिवाजी कशी आहे त्या रीतिरिवाजाप्रमाणे आपण वागा, चालचलन करा. सासूला उठल्याबरोबर कोलगेट द्या, आंघोळीला पाणी ठेवा, गरम पाणी काढून द्या. मग तुम्ही सेवा केली तर तुम्हाला मेवा मिळेल, तुमचा म्हातारपण चांगलं जाईल, तुम्हाला रोगराई होणार नाही, कुठल्याही संकटाला सामोरं जायची तुमच्यात ताकद राहील. कारण तुमचे विचार चांगले, तुमचे आचार चांगले तर तुम्हाला तुमच्या भविष्यात तुमचा वैवाहिक जीवन सुखी जाईल. तुम्ही जर आडकाठी किंवा कुबुद्धीने वागाल, जशी नीती तशी बरकती म्हणतात, त्याच पद्धतीने तुम्हाला ट्रीटमेंट होणार आहे. म्हणून संसारामध्ये नवीन दाम्पत्याने सुनावानी विशेषतः एक असो दोन असो, आपलं कुटुंब, आपलं घर हे आपलं घर आहे, सर्व माझेच आहेत, सासू सासरे म्हणजे माझे आईवडीलच आहेत, अशा पद्धतीनं वागलं पाहिजे. जेणेकरून आपला अनुकरण शेजारी पाजाऱ्याने घेतलं पाहिजे. जर तुम्ही सासू सासऱ्याला वेगळं टाकायच्या पद्धतीनं जर वागणूक देत असाल, नवऱ्याला वेगवेगळं काही वेडवाकडं सांगून दिशाभूल करून घरात भांडण लावायचं करत असाल तर तुमचा संसार शेवट सुखाचा जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला बी पावला पावलाला अडचण येणार. त्यासाठी तुम्ही चांगलं वागलं पाहिजे, सासू सासऱ्यासंग चांगलं राहिलं पाहिजे, घरात लेकरबाळासंग चांगलं राहिलं पाहिजे, सासू काय सांगते ते ऐकलं पाहिजे. म्हणतात ना, घरात कुणाचा तरी धाक राहिला पाहिजे. जर धाक नसेल तर सुना मनमानी वागतात, मनात येईल तसं वागतात, म्हणून तेव्हा बाहेर जातात, इकडं शेजाऱ्याकडे जो जो बसतात. अरे बाबा, संस्कृती आपली आहे. सासू सासरे असल्यानंतर विचारल्याशिवाय घराच्या बाहेर जाऊच नाही ना. काही बी आणायचं असेल तर आपले नवरे आहेत, सासरे आहेत, तेव्हा आपले मनानं जायचं नाही. जम्पर बी टाकायचं असलं तर सासू सासऱ्याला सांगूनच बाहेर जावं. हे खानदानीची पद्धत आहे. त्याला एक खानदान म्हणलं जाते, शिकवण म्हणलं जाते. म्हणून आपल्या मनाने मनमानी वागू नका. त्यासाठी आपल्या वागण्यावर आपला पुढील भावी जीवनाचं त्याच्यावर निर्भर असतं. आपण जर चांगली वागणूक आयुष्यावर जगलो किंवा आपल्या सासू सासऱ्यासंग चांगलं वागलो तर आपल्या लेकरावर देखील त्याचे संस्कार पडतात. आपण जर वेडवाकडं वागलो तर आपण कसे वागतो, नवऱ्याला काय सांगतो, हे लेकरं जरी लहान असलं त्याला सगळं लक्षात येते की आपली आई कशा पद्धतीने वागते. आईचा फटकाळ स्वभाव आहे, सासू संग आजी संग नीट वागत नाही, सासऱ्यासंग नीट वागत नाही, सासऱ्याला पाणी, आजोबाला पाणी काढून देत नाही, आजीला पाणी काढून देत नाही, कोलगेटला कोणता ब्रश आणि कोलगेट लावून देत नाही, म्हणजे कपडे वाळू घालत नाही, वेगळं आमचे आपले कपडे धुणार. अशा वेगवेगळ्या बारीक सारीक गोष्टीवरून तुम्ही नीतिमत्ता तुमची दाखवून देता. ही नीतिमत्तावरून एक संस्कार म्हणले जाते. तुमच्या आईवडिलांनी जर तुम्हाला चांगलं तुम्ही सासरी तुम्ही असं वागा तसं वागा थोडेच तुमच्या आईवडील सांगतात तुम्हाला. तुमचे विचार तुमच्यासोबत राहिले पाहिजे. कोणत्याही आईवडील सांगत नसतात की सासरी नांदाय गेल्यानंतर दिरासंग असं वागा, जावा संग असं वागा, सासू संग असं वागा. असली कुठलीही सासू म्हणत नाही, कुठलीही लेकमातीला माय सांगत नाही. जे त्याच्या विचारावर असते. सुनानं आपल्या आपल्या दिल्या घरी चांगलं वागलं पाहिजे, आईवडिलाचं नाव कमवलं पाहिजे. आणि सून जर आपली माहेरी गेली 4 दिवस तर सासू सासऱ्याला देखील करमलं नाही पाहिजे की माझी सून कवा येईल, कवा चांगली चांगली भाजी करून देईल, असं आपुलकी निर्माण झाली पाहिजे. पक्षाला जर आपण पाणी पाजलं, पक्षाला जर दाणे घातलो, पक्षी देखील आपल्या भोवती फिरतो. आपण तर माणसं आहोत मित्र हो, तर सोयरे हो, तर लक्षात ठेवलं पाहिजे. सुनवानी नवीन एकत्र कुटुंबातील सुनावानी सगळं खेळीमेळीने वातावरण झालं पाहिजे. एकटंच आहे आपण, सासू सासऱ्याला एकच मुलगा आहे, एकच सून आहे असं समजून सर्वांनी एकत्र वागलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण सर्वांनी वागलं पाहिजे तर आपला संसार होतो आणि आपल्या मुलाबाळाला देखील संस्कार चांगले मिळतात, उच्च विचार मिळतात. आपण चांगले केले तर एक प्रकारचे संस्कार मुलाला मिळतात. त्याच पद्धतीनं त्याचं देखील चांगली विचारसरणी होतो आणि इतरांना देखील तो सांगतो असं वागायचं नसतं तसं. आपले मुलं देखील आपले दुसऱ्याला इतराला संस्कार देऊ शकते.
त्यामुळं सुनांनी आपल्या एकत्र कुटुंबामध्ये कसं वागावं, कसं राहावं, त्यांनी प्रत्येकाने आपापल्या विचारानं वागावं. विचार, चांगले विचार हे शेवटपर्यंत चांगले विचार घेऊन जातात आणि चांगलं चालतं आहे. तर मला हे म्हणायचं आहे, सर्वांनीच एकमेकाचं वातावरण खेळमळ राहिलं पाहिजे. आपल्या कुटुंबाचं अनुकरण शेजाऱ्यांनी करायला पाहिजे, गल्लीतल्या लोकांनी केलं पाहिजे. बघा की ह्या अमुक यांच्या घरी किती वातावरण खेळीमेळीनं आहे, अजिबात एकाला एक करत नाहीत. कुणी भांडे घासलं तर कुणी धुणं धुते, घरात भांडीवाली बाई लावत नाहीत. म्हणजे बचत बचत करणं महत्त्वाचं आहे. अहो, तुम्ही फिरायला कशाला जाता? काही गरज नाही फिरायला. भांडीवाली बाई कमी करा, धुनीवाली बाई कमी करा, स्वतः काम करा, मेहनत करा. स्वयंपाकाला बाया लावता घरी आणि सकाळी सकाळी उठलं की 5 वाजता फिरायला जाता, ही पद्धत नाही. थोरली सून गेली की लगेच माग धाकटी सून म्हणते मी बी जाते फिरायला. तिनं ह्या पूर्वेला जाते, हिनं पश्चिमेला जाते, तिनं दुसऱ्या गल्लीतल्या एका बाईसोबत जाते, हिनं तिसऱ्या बाई शेजारनी मैत्रिणीबरोबर जाते. असे संस्कार, ह्याला संस्कार म्हणत नाही. तर आपल्या संसारासाठी आपला संसार कसा व्हावा, आपलं एकत्र कुटुंब कसं मोठं व्हावं आणि जेवढं कुटुंब एकत्र राहील तसं एकमेकाला भरपूर सहारा मिळतो, आधार मिळतो. तर मला म्हणायचं आहे की एकत्र कुटुंब असताना कसे वागावे आणि त्या पद्धतीने सर्वांनी वागलं पाहिजे, सुनांनाही वागलं पाहिजे आणि सासऱ्यानं वागलं पाहिजे. मुलानं देखील आपल्या पत्नीकडे लक्ष दिलं पाहिजे, आपली पत्नी कशी वागते. प्रत्येक मुलांनी, पतीने, पत्नीच्या नवऱ्याने लक्ष द्यायला पाहिजे की आपली पत्नी कशा पद्धतीने घरामध्ये वागते, तिच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे. तिनं आपल्याला खोटं सांगते का, शहानिशा केलं पाहिजे. तिचं ऐकून, आपल्या बायकोचं ऐकून आपण घरी आईवडिलाला वाकडं बोललं नाही पाहिजे, वाकडं नाही वागलं पाहिजे. कारण अशा पद्धतीनं एकत्र असताना फार बारकाईने वागावं लागतं. सगळ्यांनीच विचार करून वागला तर सगळा संसार सुखाचा जातो, नाहीतर भांड्याला भांडं वाजून विभक्त झाला जातो, वेगवेगळे राहतात. मग असे झाले तर शेजारी पाजारी फायदा घेतात मग त्याचा, आपण वेगळं राहिलो की. त्यासाठी एकत्र कुटुंब फार महत्त्वाचं असतं आहे. माझा या यूट्यूब चॅनलला मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर माझं यूट्यूब चॅनल आहे. आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर या माझा सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं माझ्या व्हिडिओला आणि इतर ग्रुपवर हा माझा व्हिडिओ पाठवावा. शिवशरणार शिवशरणार.